मनपातील प्रशासक राजमध्ये शहर स्वच्छतेचा बोजवारा, राष्ट्रवादी काँग्रेसचे आयुक्तांना निवेदन. ऐन सणासुदीत नगरकर त्रस्त, भ्रष्टाचाराचा आरोप अभिषेक कळमकर. अहिल्यानगर झेड न्यूज प्रतिनिधी. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं मनपा आयुक्तांना शहरातील स्वच्छतेच्या बोजावाऱ्याबाबत निवेदन देण्यात आले. ऐन सणासुदीत शहरात कचऱ्याचे ढिगारे पडून राहिल्याने नागरिक त्रस्त असल्याचा आरोप करत मनपा आयुक्त यांना निवेदन देताना शहर जिल्हाध्यक्ष तथा माजी महापौर अभिषेक कळमकर समवेत निलेश मालपाणी, सुदाम भोसले, रोहन शेलार, अल्तमश जरीवाला, प्रमोद आढाव, भीमराज कराळे, राम वाणी, उमेश भांबरकर, रियाज कुरेशी, परवेज शेख, प्रशांत दरेकर, समीर पठाण यांसह पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे अहिल्यानगर महापालिकेने स्वच्छता अभियानात पाच कोटी रुपयांचे केंद्रस्तरीय बक्षीस मिळवले असले तरी प्रत्यक्षात शहरात अस्वच्छतेचं साम्राज्य आहे. दररोज सुमारे एकशे पन्नास टन कचरा उचलला जात असूनही ठेकेदाराला एकशे नव्वद ते दोनशे टन कचऱ्याचे बिल अदा केल्याचा आरोप करण्यात आला. हा भ्रष्टाचार असून याबाबत खासदार निलेश लंके यांच्या माध्यमातून राज्य सरकारकडे तक्रार दाखल करण्याचा इशाराही देण्यात आला. पावसाळ्याच्या दिवसात डेंग्यू, मलेरिया यांसारखे साथरोग पसरू नयेत यासाठी स्वच्छता अत्यावश्यक आहे. मात्र कचरा संकलनात झालेल्या ढिलाईमुळे शहरातील रस्ते व सार्वजनिक ठिकाणी कचऱ्याचे ढिगारे पडून आहेत. यामुळे दुर्गंधी, घाणीबरोबरच मोकाट कुत्री व जनावरांचा त्रास वाढला आहे. अनेक भागात कचरा गोळा करण्यासाठी घंटागाडीच येत नसल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. नागरिकांचा रोष ओळखून काही इच्छुक नगरसेवकांनी स्वखर्चाने कचरा गोळा करून तो बुरुडगाव येथील डेपोपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था केली आहे. ही मनपा प्रशासनासाठी नामुष्कीची बाब असल्याचे कळमकर यांनी नमूद केले. तसेच स्वच्छता अभियानातून मिळालेल्या पाच कोटी रुपयांचा वापर नेमका कुठे झाला याचे स्पष्टीकरण प्रशासनाने द्यावे अशी मागणीही करण्यात आली. यापूर्वी नगरसेवकांनी सभागृहात घनकचरा व्यवस्थापनातील भ्रष्टाचाराबाबत आवाज उठवला होता, तरी परिस्थितीत सुधारणा झालेली नाही. प्रशासनाने तातडीने या गंभीर प्रश्नाची दखल घ्यावी, अन्यथा शहरातील कचरा थेट मनपा आवारात टाकून आंदोलन केले जाईल, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे देण्यात आला आहे.
आपल्या अहिल्यानगर शहरातील ऐन सणासुदीच्या काळामध्ये शहराच्या सार्वजनिक आरोग्य स्वच्छतेचा बोजवारा उडालेला आहे. याचं कारण गेल्या महिनाभरापासून आपण बघत असाल की या शहरामध्ये ठिकठिकाणी सार्वजनिक ठिकाणी असू, शाळेच्या बाहेर असू, हॉस्पिटलच्या बाहेर असू किंवा बाजारपेठेमध्ये कचऱ्याचे ढीगच्या ढीग साचलेले आहेत आणि या संदर्भामध्ये अनेकांनी तक्रारी करून नागरिकांचा देखील रोष वाढलेला आहे. घंटागाडी जी आहे, याच्या अगोदरचे जे टेंडर पद्धतीचं होतं जे काम, त्याच्यामध्ये घंटागाडीचं स्तुतीत काम चालू असताना, परंतु आता जर बघितलं तर घंटागाड्या वेळेवर येत नाही. काही परिसरामधून तर तिथं तर पंधरा पंधरा वीस वीस दिवस ती घंटागाडीच आलेली नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये निश्चित प्रकारे काही दिवसापूर्वी जर आपण पेपरमध्ये किंवा माध्यमांद्वारे ऐकलं असेल तर या शहराच्या अहिल्यानगर महानगरपालिकेला केंद्र सरकारकडून मोठं मानांकन मिळालं. काहीतरी पाचवा का सहावा नंबर आपला महानगरपालिकेचा या ठिकाणी आला. परंतु प्रत्यक्षात जर बघितलं तर अहिल्यानगरच्या शहराचं आरोग्य हे धोक्यात आलेलं आहे. याच्यामध्ये या कचऱ्याच्या ढिगाऱ्यामधून एकीकडं महानगरपालिका प्रशासन म्हणतं की आम्ही डेंग्यूची मोहीम राबवतो, परंतु या कचऱ्याच्या ढिगाऱ्यांमुळं इतके साथीरोगीचे जे प्रमाण आहे ते वाढलेलं आहे, डासांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळं दुर्गंधी पसरून लोकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. आम्ही आज अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे साहेब यांना भेटलो. ही स्थिती नेमकी कशा पद्धतीने ते याच्यावर मार्ग काढणार याच्या बाबतीत आम्ही विचारणा केली आणि एक आश्वासन त्यांनी दिलं की आमची आता टेंडर चालू आहे. पहिल्या टेंडरला प्रतिसाद भेटला नाही, दुसऱ्या टेंडरला त्याच्यामध्ये कॉलअप केलं आहे. परंतु या टेंडर आणि कॉन्ट्रॅक्ट जर आपण तपासून घेतला किंवा समजून घेतला, याच्यामध्ये लोकनियुक्त जे नगरसेवक होते, अनेक वेळा या अहिल्यानगरच्या महानगरपालिकेची जी जनरल बॉडीची मीटिंग असती या सभागृहामध्ये अनेक लोकनियुक्त नगरसेवकांनी प्रश्न उपस्थित केलेले, प्रश्न उपस्थित करून माहिती घेऊन त्याच्यामध्ये कोर्टापर्यंत याच्या तक्रारी गेलेल्या आहेत. महानगरपालिकेच्या आरोग्य अनेक अधिकारी देखील अडचणीत कसे त्या ठिकाणी सापडले आहेत हे देखील आपल्याला माहीत आहे. त्याच्यामुळं आज आयुक्त साहेबांना विनंती केली, तुम्ही जे पण काही आता भविष्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट देणार याच्यामध्ये कुठलाही भ्रष्टाचार होणार नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये दहा बारा दिवसापूर्वी शहराचे जिल्ह्याचे खासदार लोकनेते निलेश लंके साहेबांनी दिशा समिती समितीच्या मीटिंगमध्ये जिल्हाधिकारी का साहेबांच्या समोर, कलेक्टर साहेबांच्या समोर आयुक्त देखील त्या बैठकीसाठी उपस्थित होते. त्याच्यामध्ये कोट्यवधी रुपयांची अमृत योजना असेल, भुयारी गटार योजना, फेज टूचं आणि सगळ्यात महत्त्वाचं जे घनकचरा आहे याच्या बाबतीत आपण जो काही माझ्याकडं त्यांनी सांगितलं की ज्या तक्रारी आल्या आहेत भ्रष्टाचाराच्या त्याच्यामध्ये मी वैयक्तिक लक्ष घालणार आहेत. आम्ही देखील पत्रव्यवहार खासदार साहेबांना केलेला आहे की याच्यामध्ये राज्य सरकारच्या जे मंत्रालय आहे या संबंधित नगर विकास खात्याचं, याच्या बाबतीत महानगरपालिकेच्या ज्या तक्रारी केलेल्या आहेत या तक्रार याचा गांभीर्याने महानगरपालिकेच्या आयुक्तांना या ठिकाणी आपण विचारणा केली पाहिजे. आणि ह्याच परिस्थिती आता जी आहे, कारण ऐन सणासुदीचा सणसुदीचा काळ आहे, गणपती जवळ आलेले आहेत, त्याच्यामध्ये अनेक अशा मिरवणुका होत आहेत. मेहतर समाजाची ज्या काठीची मिरवणूक आहे ती देखील या शहरातून मोठ्या संख्येने हा समाज त्या ठिकाणी रस्त्याने जातो, याच्यातून मोठे मोठे खड्डे आहेत. अशा प्रशासक राजमध्ये एकीकडे वेगळ्या वेगळ्या याच्या घोषणा केल्या जातात आयुक्त साहेबांकडून, त्याच्या प्रशासनाकडून. त्याच्यामुळं हे सगळे प्रश्नांबाबतीत आयुक्त साहेबांनी गांभीर्याने विचार करावा.
अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मोठं जन आक्रोश आंदोलन आणि याच्यामध्ये जे लोकांच्या कॉलनीतले, परिसरातले ठिकठिकाणी जे पण हे कचऱ्याचे ढिगार आहेत, आम्ही आमच्या पद्धतीने डंपरमध्ये आणून आणि या महानगरपालिकेच्या आवारामध्ये, या परिसरामध्ये, गेटमध्ये आम्ही टाकून देऊ, असा इशारा आम्ही या ठिकाणी दे दिलेला आहे.